नक्कीच पक्ष सोडणं तितकं सोपं नसतं, कारण पक्षामध्ये आपण अ, इतक्या वर्ष काम केलेलं असतं आणि अ, पक्षाने माझ्यावरती नक्कीच जबाबदाऱ्या दिल्या होत्या अनेक. कारण त्याच्यामागचं कारण पण हे आहे की मी त्या कॅलिबरची होती आणि पक्षाला विश्वास होता माझ्या कार्यावरती आणि त्याच्यासाठी त्यांनी मला अनेक जबाबदाऱ्या दिल्या. आणि ते करत असताना आज आपण बघितलं की दोन हजार पंधरामध्ये जे इलेक्शन झालं तेव्हा मोदी लाट होती आणि त्या लाटेमध्ये मी काँग्रेस पक्षासाठी एक च्या तिकिटावर मी निवडून आली आणि बी जे पीला मी तिथे तिसऱ्या क्रमांकावर ठेवलं होतं त्यावेळेला. तर असं ह्याच्यामध्ये माझा स्वार्थ वगैरे काही नाही आहे. दहा वर्ष मी पक्षाची संघटना आणि महिला अध्यक्ष म्हणून पद होता, तर महिलांसाठी काम केलेलं आहे आणि नक्कीच आता प्रेसिडेंट म्हणून मी काम केलेलं आहे. इलेक्शन पूर्वी मी पक्ष पक्ष चेंज केलेला आहे, तर त्याच्यापूर्वीचे ज्या ज्या रिस्पॉन्सिबिलिटीज माझ्या होत्या त्या मी पक्षाच्या हातात दिलेल्या आहेत. आणि नक्कीच पक्ष चेंज करायचा म्हणून, कारण काँग्रेस पक्षात असताना अनेक जबाबदाऱ्या ज्या माझ्यावरती असायच्या जनतेच्या, त्या पूर्ण करता करताना मला खूप वेळ माझा त्याच्यामध्ये जायचा, कारण बरीचशी कामं आमची होत नव्हती. आणि नक्कीच सत्तेत असणं गरजेचं आहे, कारण जनतेचे प्रश्न सोडवायचा म्हणजेच सत्तेबरोबर राहणं ह्याच्यातच शहाणपण आहे. आणि नक्कीच आता मला मी शिंदे साहेबांच्या बरोबर त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला मला नक्कीच आवडलं, कारण त्यांना मी का सिलेक्ट केलं आणि म्हणूनच मी आज माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला मी निवडलं. कारण आज मी बघितलं इतक्या वर्षामध्ये की त्यांनी त्यांचे जे डिसिजन्स असतात ते खूप फास्ट असतात. त्यां प्रत्येक प्रॉब्लेमला ते सोल्युशन तिथल्या तिथे देतात आणि नक्कीच बरेचसे प्रश्न जे असतात त्यांना ते फास्टली मुवमेंट देतात. आणि या सगळ्या मुवमेंटसाठीच हा हा पक्ष मी स्वीकारलेला आहे, कारण माझ्या जनतेचे प्रश्न हे माझ्या घरचे नसतात, त्यांचे प्रश्न सोडवणं हेच आमचं काम असतं आणि ते झालं पाहिजे. तर त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आज मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि नक्कीच मी माझ्या जे जसं काम मी काँग्रेसमध्ये केलं होतं त्याच जोमाने या पक्षामध्ये देखील मी काम करून जनतेचे प्रश्न आणि जनतेला न्याय देण्याचं काम करेन.
काँग्रेसचं असं म्हणणं आहे की तुम्ही.
नाही, याच्यामध्ये माझा स्वार्थ काय असायला पाहिजे, कारण जेव्हा काँग्रेस आज दोन हजार चौदा पासून काँग्रेसची सत्ता नाही आहे आणि दहा वर्ष सलग मी इथे काम करत आलेली आहे आणि संघटनेमध्ये काम केलेलं आहे. काँग्रेस पक्ष जेव्हा दोन हजार पंधराला इलेक्शन झाले तेव्हा बी जे पी ची लाट इथे होती आणि त्या लाटेमध्ये मी माझ्या पक्षाचा पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेली आहे आणि तेव्हापासून मी माझा परफॉर्मन्स देत आलेली आहे आणि नक्कीच संघटनेचं काम केलेलं आहे. ह्याच्यामध्ये माझा स्वार्थ काय असेल? माझा स्वार्थ हे आहे की माझ्या जनतेची कामं मला लवकरात लवकर झाली पाहिजे आणि माझ्या पॅनलचा याच्यामध्ये डेव्हलपमेंट झाली पाहिजे, माझ्या नवी मुंबईची डेव्हलपमेंट इथे झाली पाहिजे. भूमिपुत्रांचे प्रश्न आहेत, अनेक संघटनेचे प्रश्न आहेत आणि हेल्थ रिलेटेड प्रश्न आहेत, एज्युकेशन चे प्रश्न आहेत, या सगळ्या गोष्टींचे जे जे डिसिजन्स घेणं जे मला काँग्रेसमध्ये राहून अ, त्याच्या त्याला न्याय देता आला नाही, तर नक्कीच मला शिंदे साहेबांवर विश्वास आहे की हे जे सगळे प्रश्न आहेत ते मी त्यांच्यापर्यंत पोहोचवून नक्कीच न- नवी मुंबईच्या डेव्हलपमेंटमध्ये ते मला सपोर्ट करतील आणि याच आशेने मी हा पक्ष जोडलेला आहे की माझ्या जनतेला ह्याच्यामधून न्याय मिळेल अशीच माझी अपेक्षा आहे.